जर देखाल गया तर सर्वात पहिले एक मीच असा एक व्यक्ती आहे की ज्याले ना मोटिवेशन होतं नाही मार्गदर्शन होतं.
हा. बरोबर.
मना शिक्षणा जर प्रवास जर सांगसो तर तुम्ही म्हणशाल की आपण आपण कोण ऐकी राहिलो. तर मना जे प्रवास जर सांगू मी तर मना जे प्राथमिक जे शिक्षण व्हायले ती साईबाबा शाळामा दहावीमा मना नंबर उना. तर मग पप्पाला सांगा मी की म्हटलं की पप्पा ते मला सायंटिस्ट बनणं आहे. तर पप्पा सांगायचे म्हणे सायंटिस्ट काय रास म्हणे, सायंटिस्ट वायंटिस्ट सोड म्हणे आणि चाल म्हणे काल दिन पहिले मना सोबत काम चाल म्हणे. तर पांडेसरा जी I D C जे भाविन कंपनी आहे तर भाविन कंपनीमा ते म्हणा पप्पा एक बॉयलरमॅन म्हणून ते काम करेत. तो काम खूप जड होता आणि मी स्वतः ते काम बी देखेले. माझे खूप रडू ये की ही परिस्थिती मला बदलणीच आहे, पण ही परिस्थिती बदलसू तर त्यासाठी शिक्षण करणं पडेल आणि जर शिक्षण करणं आहे तर मग पैसा लागेल.
नमस्कार, जय खानदेश मंडळी. तर आज जी स्टोरी आहे खूप मोटिवेशनल स्टोरी आहे. खानदेशना लोकांनी सुरतमा कसा संघर्षमय प्रवास करा. एक टाइम होता की ज्या व्यक्तीले लोक आशेत, ज्या व्यक्तीले बोलता नाही, पण तो आज एक मोटिवेशनल स्पीकर आहे. stenography तुम्ही ऐकले की म्युनिसिपल कॉर्पोरेशन ते मंत्रालयमा जे अं, जेनी वॅकन्सी निघस जे stenography शिवाय कुठेच काम नाही होत. हा stenography जरी आपण ऐका तर stenografy किंग म्हणजे खानदेश पुत्र Gokul Rathod. आणि Gokul Rathod सर कोण आहेत, इसना संघर्षमय प्रवास कसा आहे आणि त्या कसा प्रकारे विद्यार्थी stenography शिकातस आणि डिस्ट्रिक्ट कोर्ट पर्यंत हे ना सिव्हिल कोर्ट पर्यंत पोहोचतस आणि ते कसं कला आहे शिकायला. तर सर न संगे बातचीत करणार आहे Gokul Rathod सर यसना संघर्षमय प्रवास Mana khandesh वर. सर आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमा. काय म्हणतास आपला संघर्षमय प्रवास आपला खानदेशना लोकसपर्यंत पोहोचणार नाही. आपलं पूर्ण नाव त्या लोक परिचित आहेत, पण नाव सांगे गाव बी सांगा.
जी मला नाव आहे गोकुळ हिरामन राठोड. मना गाव रामेश्वर खुर्द, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव.
सुरतमा आपण कितला वर्षापासून स्थायी होई?
देखा सुरतमा मी नाईन्टीन नाईन्टी सेवन पासून आहे. मी एकोणीसशे सत्त्याण्णव पासून मी सुरतमा आहे आणि मी एकोणीसशे सत्त्याण्णवमा आपली साईबाबा शाळा जी आहे, नगर प्राथमिक शाळा क्रमांक दोनशे तेवीस आणि दोनशे चौसष्ट आई शाळांना मी स्टुडंट राहिले.
बरोबर बरोबर. आणि मग अ, शिक्षण किती होईल ना आपलं?
मला जर शिक्षणनी बात जर करू तर आज ना जे तुम्ही जे एक जे व्हिडिओ देख राहणार, एक जे मोटिवेशनल स्पीकर जर देखाल गया तर सर्वात पहिले एक मीच असा एक व्यक्ती आहे की ज्याले ना मोटिवेशन होतं नाही मार्गदर्शन होतं.
हा. बरोबर.
मना शिक्षणा जर प्रवास जर सांगसो तर तुम्ही म्हणशाल की आपण आपण कोण ऐकी राहिलो. तर मना जे प्रवास जर सांगू मी तर मना जे प्राथमिक जे शिक्षण व्हायले ती साईबाबा शाळामा शिक्षण करेले. त्यानंतर अ, सुमन हायस्कूल स्कूल नंबर सिक्स, शाळा नंबर सहा, ही शाळामा मी दहावीपर्यंत शिक्षण करा आणि त्या टाइमला मी पूर्ण सुरतमा मी मराठी मीडियममा मी आणवतं, फर्स्ट रँक आणवतं मी. आता दहावी वय तर मनाचे स्वप्न तर म्हणजे भरपूर काही होतात. मला सायंटिस्ट बनणं होतं. मला सायन्स आणि मॅथ खूप स्ट्रॉंग होता. सायन्समा आणि मॅथमा मला शंभरपैकी शहाण्णव मार्क आहेत आणि शंभरपैकी शंभर मार्क आहेत मला. तर मनाचं स्वप्न सायंटिस्ट बनाणं होतं, पण बाय डिफॉल्ट असं होईना की परिस्थिती होती नादारी. आणि पांडेसरा मी कृष्णानगर दोन, जे आपलं सुखीनगरना जवळ आहे, अमृतनगर जवळ, मी तिकडे राहू. आता पहिली तर दहावी तर मी सरकारी शाळामा शिकली तर मी बरं का फ्रीमा. आता जे शिक्षण करणं आहे तर मग पैसा लागेल. तर ज्या कंपनीमा मन पप्पा जॉब करत, तो जो कंपनीना जो सेठ होता तो बोलना की म्हणे, म्हणजे तो ये मन पप्पा ले बोले कि बोले हीरामन तेरा बेटा बोले बहुत पढ़ने में होशियार है, तो बोले तू इसको आगे पढ़ा और जो भी मदद लगेगी बोले हम आपको मदद करेंगे. तर त्यावेळे तर त्या टाइमले ते जो कंपनीना माणूसनी काहीतरी डिप्लोमा शब्द सांगत होता आणि त्या टाइमले मला डिप्लोमा बी माहीत नव्हता काय राहत. तर डिप्लोमा इंजिनिअरिंग मी ॲडमिशन लिहिता आणि त्या टाइमना दोन हजार मी आपलं सातनी बात करा की त्या टाइमना आपलं मराठी मीडियममा दोन हजार सातमा तुम्ही सुरतमा म्हणा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी I टीमा जी गांधी कॉलेज आहे ना ऑटो लाईनमा, त्या ठिकाणी मना डिप्लोमामा होईना ॲडमिशन. जसं तसं मी डिप्लोमा कंप्लीट करा. त्यांना कसं आहे बघा, परिस्थिती नादारी बरोबर, खावाना बी फाफा होतात आमना. आणि आता जर हायफाय जर शिक्षण जर करता पैसा लागत तर मी जसं तसं शिक्षण वगैरे करा. पण एक टाइम असा होना जो मला लाईफमा सर्वात मोठा दुःख होता, जेव्हा मी सेकंड सेमेस्टरमा होतो तर मला जे पप्पा आहे त्या हार्ट अटॅकमा ऑफ हो गया. आता पप्पा हो गया ऑफ तर मी तुला म्हणजे टेन्शनमा लागलो मी की मी आता काय करू, कारण की जो मेन सपोर्ट होता ना तो आपला चालना गया. दोन तीन महिना तर मला काही मला सुधरेना, मी रडू, मी काय करू काय करू काहीच मला समजे नाही. मग जे मना जे जे कॉलेजना मित्र आहेत मी त्याचे सांगू मी की जर कुठे जर होईन जॉब तर मला सांगजात बुवा. तर म्हणा मित्र मला असेल की म्हणे तुला काय जॉब लागेल म्हणे, म्हणे तू बोला माटकास म्हणे, आणि तुम्ही बी देख ना होईन मी बोला माटकास. तर मी बोला माटको असं मला मित्र म्हणा मजा लेत, आमना नातेवाईक त्या बी सांगित की हाऊ काय करीन लाईफमा, मला हसेत सर्वजण. मी अटकू तर मी एवढा रडू, मी घर म्हणा पप्पांना म्हणजे फोटो देखून मी रडत राहू मी की पप्पा ते तुम्ही चालना घ्या ते काय होईन म्हणा. पण एक वेळ असा होणार मला समजी घेता की जो सपोर्ट करता होता ते तो तर चालना घ्या, पण एक जो परमात्मा जो वर बसेल आहे तो तोच आपला पप्पा आहे. आणि एक तिकडून एक पॉझिटिव्ह मी वहिनू आणि मग मी नी करा विचार की ज्यानावर मला लोक हसी राहणार ना, जे मी बोला मग अटकस यालेच मी म्हणा साधन बनवसू. आणि मग मी पहिला काम काय कर, त्यांना सोबत पहिले दोन महिना तर मिनी मिनी कंपनीमा काम करेले. मी दोन महिना कंपनीमा काम करेले, मी काम बी करी सिद्धे केली दा गड्या काम काय आपल्यातून व्हावं नाही.
कितला वर्ष काम, कितला वर्ष
दोन तीन महिना काम करा मी.
बरोबर नोकरी करीत नाही सीधे मधून.
हा नाही, पहिले मी दोन तीन महिना काम करा, मग मला समजे की गड्या काम काय आपल्यातून व्हावं नाही.
तर असं सुद्धा ऐकलं की टीचिंग या क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही येईल बॉस.
हा मी देखा मी ना टीचिंग क्षेत्रमा दोन हजार सात पासून आहे मी. दोन हजार सात पासून म्हणा जे पहिला जे आहे ना प्रवास आहे तर ती ती स्टार्टिंग से म्हणे संस्कार कोचिंग क्लास होती आपली कर्मयोगी दोन मा, तिकडून म्हणे स्टार्टिंग होईनी. मग नंतर जी डी जी सी क्लास आजच्या तारीखमध्ये ना फेमस क्लास आहे डी जी सी, आपले जे जगताप सर यांनी यसना क्लासमा मी शिकाडा, त्यासनी मला खूप सपोर्ट बी करा. मग धीरे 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 मग मला स्टेनोना माहीत पडणं, मग स्टेनोना मी शिका. स्टेनोना जे मला जे सर होतात त्यासनं नाव होतं शेख सर. मी त्यासना मग स्टेनो शिका. मी स्टेनो शिकता शिकता स्टेनो शिकायला लागलो. आणि आज ना देखा म्हणा प्रवास, मी बॉम्बे हायकोर्ट, त्याबाद मग सुप्रीम कोर्ट, सचिवालय, स्टाफ सिलेक्शन भरपूर एक्झाम दिना, मी ना पास बी व्हायनो. मी शिकावता नोकरीसाठी, पण मला समजे घ्या की जो खुशी जॉब लागणार आहे ना त्यांनापेक्षा जास्त खुशी आपल्या द्वारा जर कोणले जॉब लागत तर. देखा सर्वात पहिले तर मला आहे ना हा एक बात सांगणे की जे स्टुडंट जे लोक मेहनत करतात ना त्याला शंभर टक्का तर सफलता भेटस. पण मेन काय माहिती आहे का, जर तुमने जर आहे ना लाईफमध्ये सक्सेस पाहणं आहे तर सर्वात पहिला म्हणजे की की तुमले आपलं स्वतःतून तुमले प्रामाणिक राहणं पडेल की तुम्ही मेहनत करी राहणार. दुसरी बात तीच आहे ती धैर्य आहे. ज्यांना मग धैर्य आहे सफलता त्यालाच भेटस. एक धैर्य, एक स्वतःतून प्रामाणिक, एक प्रामाणिकपणा आणि एक ज्याले म्हणतात कन्सिस्टन्सी, म्हणजे एक निरंतर अभ्यास, नो गॅप, तर ते का सफलता तुमले भेटी जाईल. हार माना नहीं, हार के बाद जीत है. आई जे तुम्ही ऐकेल होईल
तर मित्र, हार के बाद जीत है आणि जेसनी हारिसनी बी लोके जिसले नाव ठेवेत, जिसले म्हणजे तुला बोलता येणे तू काय करीत, पण आज तेसनी करी दे करा आणि stenography ना किंग म्हणजे Gokul Rathod सर है ना. तर कितला संघर्ष होना काय कुठे राहणार है ना, गरीब परिस्थितीमध्ये दिनकाळे वडील चालले गया, सहारा चालले गया, एक टेका चालले गया, बाप एक टेका राहत टेका चालले गया, तरी तेसनी हार नाही माने. आज आज एवढं मोठं नाव आहे म्हणीसनी एक बात ते आपले समजणे की निरंतर प्रवास प्रयास करणं जरुरी है, सहनशीलता भी जरुरी है, है ना. तर आई मोटिवेशनल स्टोरी आहे Gokul Rathod सरनी, तर नक्की आहे ना, तर तुम्हाला प्रेरणा भेटे आम्ही आशा ठेवतो आणि सरनी स्टोरी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.